बहुधा आपली अशी एक संकल्पना असते की मनुष्याकडे चेतना आहे म्हणजे त्याच्याकडे स्वतःचा वेगळं होऊन त्याच्याकडे पाहण्याची क्षमता आहे. म्हणजे मनुष्य कुठली कृती करत असताना किंवा विचार करत असताना किंवा त्याच्या मनामध्ये भावभावना उमटलेल्या असतात तेव्हा त्या सगळ्याकडे वेगळं होऊन स्वतंत्रपणाने पाहण्याची जी क्षमता असते ती म्हणजे चेतना, अशी एक माणसाची समजूत असते की ही जी जाणीव आहे आपल्याकडे की जी इतर प्राण्यांमध्ये किंवा पशुपक्ष्यांमध्ये नाही आहे असं आपल्याला वाटत असतं, वनस्पतींमध्ये नाही आहे असं आपल्याला वाटत असतं, आणि म्हणून आपल्याकडे मनुष्याला दिलेली ही एक विशेष क्षमता चेतना आहे असं आपल्याला वाटत असतं. हे कितपत बरोबर आहे? तर हे लक्षात घेऊया की ही असं वेगळं होऊन स्वतःकडे पाहण्याची जी क्षमता आहे ती मनुष्याला विशेषत्वाने दिलेली आहे. ही जी जाणीव आहे ती चेतनेचा एक भाग निश्चित आहे, पण तशी ती वेगळं होऊन पाहण्याची क्षमता, जाणीव म्हणजेच सर्वस्व नाही, म्हणजेच चेतना नाही. कारण मदरनी असं म्हटलंय की प्राण्यांमध्ये तसं स्वतंत्र वेगळं होऊन पाहण्याची क्षमता नसते किंवा वनस्पतींमध्ये विचार करण्याची क्षमता नसते, म्हणून त्यांच्यापाशी चेतना नसते का? तर असं आपल्याला निश्चितपणाने म्हणता येत नाही. ते विचार करत नसले तरी त्यांच्या ठिकाणी चेतना असतेच. म्हणजेच आपल्या इथे लक्षात येईल की विचार करणं किंवा मन असणं किंवा वेगळं होऊन विचार करता येणं, स्वतःचं निरीक्षण करता येणं, स्वतःविषयीची जाणीव असणं म्हणजेच फक्त चेतना नाही. चेतना ही त्याच्यापेक्षा अधिक व्यापक अशी काही संकल्पना आहे हे आता आपल्या लक्षात यायला लागतं.